हॉल तिकीट न दिल्यानं विद्यार्थ्यांची परीक्षा बुडाली आहे. संभाजीनगरातील साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमधला हा प्रकार आहे. जवळपास दोनशे विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळालं नाही आणि एम सी एच्या पहिल्या वर्षाच्या पेपरला हे सगळे विद्यार्थी मुकलेत. पेपर देता न आल्यानं विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. धक्कादायक म्हणजे या कॉलेजला मान्यताही नसल्याचं समोर आलं.
जेव्हा मी एक्झाम फीससाठी म्हणाले की मला तुम्ही रिसिप्ट द्या, तर म्हणे आम्ही रिसिप्ट नाही देऊ शकत. दोन दिवस वाट बघून त्यांनी मला एक रिसिप्ट पाठवली, ती पण खोटी निघाली. त्यांची रिसिप्ट पण खोटी आहे. आणि त्या ज्या मॅमने आमचं ऍडमिशन केलं त्यांना मी म्हणाले की मॅम, आमचे पेपर आहे चार तारखेपासून, तुम्ही आम्हाला अजूनही शेड्यूल टाइम टेबल पाठवलं नाहीये. म्हणे पाठवू म्हणे आम्ही वेळ. काल त्यांनी साडेतीनचा टाइम दिला, आम्ही तोपर्यंत थांबलो, काहीच बोललो नाही. पण त्यांचा अजूनही काही रिस्पॉन्स नाहीये, कोणतेच सर आलेले नाहीये इथे. आणि जे ते गायकवाड सर आहेत ना, ते आम्हाला म्हणतायत की हे कॉलेज खराब आहे. कॉलेजवालेच आम्हाला म्हणताय कॉलेज खराब आहे आणि माझं नाव सांगू नका, नाहीतर माझी नोकरी जाईल.
आमच्या डिग्रीमध्ये कसलाही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. आम्हाला डिग्री पाहिजे, कारण की आमचं एमसीएचं फर्स्ट इयरचं फर्स्ट वर्ष आहे. आमच्या पेपरच्या बॅकलॉगचं पण काही झालं नाही पाहिजे. आम्हाला हॉल तिकीट पाहिजे आणि आम्हाला पेपरसाठी वेळ पाहिजे.
हे ऍडमिशन स्वतःहून नाही घेतलंय, आम्हाला सीईटी सेलने त्यांचं नाव दिलंय आणि सीईटी सेलवर विश्वास ठेवून आम्ही इथं ऍडमिशन घेतलंय.
सीईटी सेलने दिलाय सर ऍडमिशन.
आता आम्हाला दुसरीकडे ऍडमिशन भेटणार नाहीये.
सर, आमच्या एवढीच मागणी का आजचा पेपर आमचा गेलेला तर ठीक आहे, उद्याच्या पेपरला आम्हाला बसून द्यायला पाहिजे, आमचे हॉल तिकीट जनरेट करून द्यायला पाहिजे.
आज रात्रीपर्यंत आम्हाला हॉल तिकीट आले तर आम्ही उद्या पेपर द्यायला रेडी आहोत.
हा, उद्या पेपर द्यायला आम्ही तयार आहोत.
आणि मुलींसाठी आता ह्या मुली अर्ध्या ह्या मुली बाहेर गावाहून आलेल्या, तिथे कशासाठी आल्यात? त्या मुलीला तिथे आई वडील नाहीयेत, त्या मुलगी स्वतःच्या जीवावर करतीये. आम्ही आमचं ऍडमिशन करून स्वतःच्या जीवावर इथे आलोय.
मग सर, जर यांना पैसाच खायचा होता तर यांनी ते करायचं ना, आमचा पैसा कशाला घेऊन घेतला? आता आमचा पैसा जर गेला तर गेला, ठीक आहे, आमचं वर्ष पण जात आहे ना आता, तर त्याचं काय? तर त्यांनी आमचे एक तर त्या कॉलेजला पण येत नाही ते प्रिन्सिपल वगैरे कोणी, ते कांबळे सर वगैरे ते कोणीच येत नाही. तर मग साई साई इन्स्टिट्यूट.
कॉलेजचं नाव काय?
सर, त्यांच्याकडे एमसीए ला एकही टीचर अवेलेबल नाही, एकही फॅकल्टी नाही त्यांच्याकडे. आम्ही त्यांना विचारलं पण तुमच्या लेक्चरचं काय, प्रॅक्टिकलचं काय, ते म्हणे काहीच टेन्शन घ्यायचं नाही म्हणे, डायरेक्ट पेपरला यायचं म्हणे. हो, काही हो, साई श्री साई इन्स्टिट्यूट. आणि काही काही स्टुडंटला म्हणे की तुमचं होम सेंटर पण येऊ शकतं, मला म्हणे देवगिरी येऊ शकतं, हे येऊ शकतं, ते येऊ शकतं. आम्हाला नुसतं फेकत गेले, नुसतं फेकत गेले.
सर, सिक्स सेमिस्टरच्या पेपरचा फॉर्म भरायचा, त्यासाठी सिक्स सेमिस्टरचं हेच लागेल ना?
नाही होत, नाही होत.
एम सी एच्या फर्स्ट सेमिस्टरचा फॉर्म भरायचा आहे पेपरचा.
काय एक्झाम फॉर्मचा?
हां.
एक्झाम फॉर्मला काहीच लागत नाही, पैसे पैसे लागते.
डॉक्युमेंट्स वगैरे?
काहीच लागत नाही, काहीच लागत नाही.
फक्त पैसे?
हो.
आज दहा वाजता यांची परीक्षा होती, दहा वाजता परीक्षा सुरू होणार होती, मात्र दहा पेक्षा अधिक वेळ झालेला. आजचा पेपर या सर्व विद्यार्थ्यांचा बुडालेला आहे. प्रशासनाच्या चुकीमुळे आजचा पेपर गेलेला आहे, मात्र पुढचे पेपर जाऊ नये अशी आमची इच्छा आहे, अशी मागणी या ठिकाणी आता विद्यार्थ्यांची आहे. आणि पुढे प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.